बेघरांना आश्रित करण्याची झुंज देणारा आज पिसाळलेल्या भटक्या कुत्र्यांशी प्राणाची पर्वा न करता झुंजला. हे धाडसी कृत्य आहे मुस्तफा मुजावर. स्वतःचा जीव धोक्यात घालून पिसाळलेल्या कुत्र्याला जिवंत पकडण्यात यश मिळवलेले आहे. सांगली जिल्ह्याच्या सामाजिक कार्यात नेहमीच पुढे असणारे आणि बेघरांसाठी झटणारे सावली निवारा केंद्राचे प्रमुख मुस्तफा मुजावर यांनी माणुसकी आणि धाडसी शौर्याचे असामान्य उदाहरण घालून दिलेले आहे. मुस्तफा मुजावर हे सावली निवारा केंद्रातून घरी जात असता सांगली शहरातील दक्षिण शिवाजीनगर कमान नजीक त्यांना एक पिसाळलेला कुत्रा दिसून आला. तो कुत्रा नागरिकांना धोकादायक ठरू शकतो हे ओळखून त्यांनी कोणतीही जीवाची पर्वा न बाळगता स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या कुत्र्याला पकडण्याचा निर्णय घेतला. अर्धा तास त्यांनी एकट्याने जीवाची पर्वा न करता त्या कुत्र्याला पकडण्यासाठी झुंज दिली. अनेकदा कुत्रा सुटून पळाला, पण अखेरीस मुस्तफा मुजावर यांनी त्याला जिवंत पकडण्यात त्यांना यश आले. त्यानंतर त्यांनी सांगली महानगरपालिकेच्या डॉग युनिटशी संपर्क साधून त्या कुत्र्याला त्यांच्या ताब्यात दिले. या प्रसंगी त्यांनी दाखवलेले धाडस, सतर्कता आणि समाजप्रती जबाबदारी अत्यंत प्रेरणादायीपणे नागरिकांमध्ये त्यांच्या या कृतीबद्दल कौतुक निर्माण झाले आहे. तेथील अनेकांनी त्यांचे आभार मानले आहे. आभारास पात्र असतानाही मनापासून कर्तव्यपूर्तता अभिमान बाळगणारा मुस्तफा भाई तमाम सांगलीकरांसाठी मदतीचा अवलिया ठरलेला आहे.